नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण रात्रीच्या जेवणामध्ये स्टार्टर म्हणून शेवग्याचं सूप बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पाव किलो ह्या शेवगा घेऊन आले आहेत. आता शेवग्यांना चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यानंतर शेवगा ह्या पद्धतीने आपण कापून घेणार आहोत. कापताना याचं सालही काढून घेतलं आहे. अशा पद्धतीने शेवगा मी कापून घेतला आहे. आता एका कढईमध्ये गॅसवरती पाणी ठेवलं आहे आणि पाण्यामध्ये ह्या शेवगा छान अशा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. शेवग्याच्या शेंगा या पद्धतीने शिजवून घेतल्या तर त्या छान अशा मऊ होतात. आता शेवगा 5 ते 7 मिनिटानंतर छान असा शिजला आहे. आता आपण हा शेवग्याच्या शेंगा काढून घेऊया. तर एका गाळणीमध्ये ह्या शेवग्याच्या शेंगा मी काढून घेते, ज्यामुळे आपल्याला पाणी यातलं गाळता येईल. आता शेवग्याच्या शेंगाचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. शेंगा थंड झाल्या आहेत. आता चमच्याच्या साहाय्याने आपण याचा गर काढून घेणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की शेवग्याच्या शेंगामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे आणि कॅल्शियमची आपल्या हाडांना जास्त गरज असते, म्हणून आठवड्यातून एकदा तरी आपण अशा पद्धतीने शेवग्याचं सूप बनवून पिलं पाहिजे. तर शेवग्याच्या शेंगाचं आपण रस्सा भाजी बनवतो किंवा सुकी भाजीही बनवतो, पण अशा पद्धतीचं सूप हे बनवून पिलं तर अगदी चवीला खूपच भारी लागतंय. आता सगळा गर मी काढून घेतला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सगळा गर घालून याला छान असं वाटून घ्यायचं आहे. म्हणजे कसं यामध्ये बियासुद्धा आहेत ना, त्यासुद्धा छान अशा वाटून निघतात. तर अशा पद्धतीने वाटून घेतलं आहे. आता हे आपण एका गाळणीने गाळून घेऊया, म्हणजे काही याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगाचा काही चोथा राहिलेला असतो ना, तो सुद्धा निघून जातो आणि मस्त असं आपल्याला गर इथे तयार भेटतो. थोडंसं पाणी पण ॲड केलं आहे मी यामध्ये. आता हा गर या गाळणीने आपण गाळून घेऊया, म्हणजे छान असा स्मूथ आपल्याला गर इथे तयार भेटतो. तर हा गर आपण काढून घेणार आहोत. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने सूप कधी बनवलं नसेल तर एकदा जरूर बनवून बघा आणि तुम्हाला हे खरंच खूप आवडेल. आता हे तयार झालेला गर आपण हा भांड्यामध्ये काढून घेतला आहे की नाही. आता आपण याला थोडीशी फोडणी देऊया, म्हणजे चवीला अजूनही छान लागेल. त्यासाठी मी एका पॅनमध्ये थोडंसं अगदी तेल घातलं आहे. त्यानंतर यामध्ये गाळून घेतलेला गर घालून घ्यायचा आहे. अगदी थोडीशी जिरे पावडर घातली आहे, चाट मसाला घातला आहे मी, चवीपुरतं मीठ घातलं आहे, थोडीशी हळद पावडर घातली आहे आणि थोडंसं लाल तिखट घातलं आहे, अगदी थोडंसं तिखट लागण्यासाठी. आणि यातला आपण फक्त एक उकळी आणून घ्यायची आहे. आपण याला शिजवायचं नाही आहे, कारण की ऑलरेडी आपल्या शेवग्याच्या शेंगा छान अशा शिजल्या आहेत. आपली मुलं की नाही शेवग्याच्या शेंगा खात नाही, मग अशा पद्धतीने त्यांना सूप बनवून दिलं ना तर मस्त हे सूप ते एन्जॉय करतात, खूप त्यांना जास्त आवडतं देखील. आणि आपणही असं बाउलभर सूप पिलं ना तर आपल्या पोटामध्ये छान असं कॅल्शियम जातं आहे. आता असं सूप तुम्हीसुद्धा बनवून प्या आणि हे सूप तुम्हाला जर आवडलं असेल तर ह्या सूपला छोटंसं लाईक करा, कमेंट करा. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि गरम गरम हे सूप पिऊन घ्यायचं आहे.